जगात भारी उंच
व त्याच्या सर्व नागरिकास
पुस्तक संविधानाचं
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
लोकशाहीला सोडून संविधानाया कुठं बी नाही जायचं.
आता कसं व्हायचं या देशाचं?
सिंगापूरचा कौतिक नाही, कौतिक नाही चायनाचं. बायबल ही भारी आहे पुस्तक संविधानाचं. अहो गीतेही भारी आहे पुस्तक संविधानाचं. कुराण से भी भारी आहे पुस्तक संविधानाचं. या देशात मस्त चाललंय आमचं, या देशात मस्त चाललंय आमचं. आ, काय झाडी, काय डोंगर.
पन्नास खोके.
ए, Order order.
कोर्टाचा सीन आहे ना. Milord, यांनी यांचे चाळीस आमदार चोरी केलेत. यांनी यांचे चाळीस आंबे मागच्या दाराने चोरी केलेत. यांचा वागणं लोकशाहीला धरून नव्हता. यांना शिक्षा झालीच पाहिजे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. यांनी चोरी केली हे मला मान्यच आहे, पण ह्यांनी पण त्या दरवाजा उघडा ठेवला ना.
सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक
न्याय हे सेंट्रल लाइन पे घर चाहिए, आ जाओ दिखा दूंगा. हार्बर लाइन पे घर चाहिए, आ जाओ दिखा दूंगा. कौन देख रहे हो? हाँ.
आ जाओ दिखा दूंगा.
आम्हाला घर.
तुम्हाला ना दहाव्या फ्लोअरवर, तुम्हाला चौथ्या फ्लोअरवर.
आम्हाला
आम्हाला घर.
तुमच्या धर्मातल्या लोकांना इथे घर नाही.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक
हे
खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनों, इस दुनिया से नहीं डरेंगे हम दोनों.
काय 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 तिकीट बोला, तिकीट.
आम्ही हिंदू धर्मातले आहोत ना, तर आम्हाला हिंदू मॅरेज ऍक्टचं तिकीट द्या.
हा. हे घ्या. ओ, तुम्हाला कुठलं तिकीट?
आम्ही वेगवेगळ्या जाती धर्मातले आहोत ना, मग आम्हाला एक स्पेशल मॅरेज आहे.
हा. हे घ्या. ओ, तुम्हाला कुठलं तिकीट?
आम्ही समलिंगी आहोत ना, म्हणून आम्हाला लग्न.
हा? अरे, हा तिकीट तुम्हाला मिळूच शकत नाही, कारण तुम्ही दोन आहात ना.
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा हे धागेश्वर धागे की जय हो, जय हो, धागेश्वर धागे की जय हो, जय हो.
अध्यक्ष महोदय, गेले फडणवीस वर्ष गेले वीस वर्ष यांचा भक्त आहे.
मी त्यांनी तर संतांचा अपमान केलाय.
हे काय आम्हाला माहित नाही, पण आम्ही आमचा वेगळा बिंदू राष्ट्र घडवणार आणि त्यासाठी मी त्यांची सतत पूजा करत राहीन.
हे, यांचं राजकीय नाटक जाऊ दे, मी ना तुम्हाला एक नाटक दाखवते.
कोणतं नाटक?
मी धतुराम गोडसे बोलतोय.
इनका नाटक वगैरह जाने दे, हम मूवी को जाते हैं. मेरे पास शो के फ्री पासेस भी है.
कौन मूवी देखने जाएंगे?
केरला फाइल्स और कश्मीर स्टोरीज.
व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
बंधुता.
न्याय देवता आणि विवेकी रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती तुमच्या समोर सविनय आणि
खेदाने सादर करीत आहोत. मस्त चाललंय आमचं. हे दड दड भाग भाग सा, दड दड भाग भाग सा.
How's the Josh?
Hi sir.
सगळ्यांकडे आपापली प्रोडक्ट्स आहेत?
Yes, sir.
अरे, इतकी वर्ष झाली प्रोडक्ट्स मिळवून, तरी सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवायला आपण कमी पडलोय. आजच्या आज लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि लोकांनी हे वापरायला सुरुवात केलीच पाहिजे. Are you ready?
Yes sir. हे इथे समता दिसेना काय सांगू रे, इथे समता मिळेना काय बोलू रे. गंडिलो आम्ही, गंडिलो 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 आम्ही, गंडिलो गंडिलो. संस्कृतीच्या नावाखाली धर्माच्या आधारावर आम्ही सारे मागे गेलो. एक साथ नमस्ते, आम्हाला सगळे समजते.
बागे सर, रोज काय तेच तेच.
ओ बाई, देश म्हणजे काय हो?
देश म्हणजे आपला भारत देश.
मेरा देश बदल रहा है.
ए, काट्यानो, गप्प बसा. बाई, एक प्रश्न आहे. ती समता म्हणजे कोण आहे बाई? कुठली पोर आहे काय?
समता म्हणजे कुठली पोर नव्ह बाळा. समता नावाचं एक मूल्य आहे. आपण सारे ह्या वस्तीतले, त्या वस्तीतले, खालच्या शाळेतले, वरच्या शाळेतले, एकाच गणवेशात, एकाच शाळेत मिळून मिसळून राहतो की नाही?
हा.
त्याला समता असं म्हणतात.
असं आहे होय. मग बाई, आमच्या गावात कसलं तरी आंदोलन चालू आहे, आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे.
एक
ए, ते कसलं?
बाळांनो, तुम्हाला कोल्हा करगोटाची गोष्ट माहितीये?
हा, माहितीये.
दोघांना पण खीर दिली म्हणजे समान संधी.
बरोबर.
पण कोल्ह्याला लांबट भांड्यात आणि करगोच्याला पसरट भांड्यात खीर दिली तर ते खाऊ शकतील?
नाही,
नाही बाई, नाही नाही, शक्यच नाही.
मग कोल्ह्याला पसरट भांड्यात खीर देणं आणि करगोच्याला लांबट भांड्यात खीर देणं म्हणजे आरक्षण.
असं आहे होय.
लोकांना जेवायला घालायचं म्हणजे आरक्षण.
आरक्षण म्हणजे गरिबी हटाव योजना नव्हे. आरक्षण म्हणजे दर्जाची आणि संधीची समानता.
बाई, दर्जाची आणि संधीची समानता ना, मग सरकारने तो अधिनियम केलाय बघा, कमी पटसंख्या असलेली शाळाच बंद होणार, मग आम्ही कसं शिकायचं?
हे
पधारोनी भारे देशजी.
ए थांब, तुमच्या जातीतली लोक इकडे पाणी पिऊ शकत नाही. चल इकडून.
होमवर्क दिखाओ. आज भी इसकी अम्मी ने इससे होमवर्क नहीं करवाया. मार खाना चाहिए देखो.
अहो थांबा, अहो नका ना मारू. अहो हे घ्या. अहो तुम्ही हे घेतलं ना तर तुम्ही कधीच कोणाशी असमानतेने वागणार नाही हो.
नाही.
अहो तुम्ही तरी घ्या. अहो तुम्ही हे घेतलं ना तर तुम्ही कधीच कोणाची दर्जाची आणि संधीची समानता नाकारणार नाही हो.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या.
नाही म्हटलं ना.
नाही. अहो पण का?
कारण मस्त चाललंय आमचं.
हे आली रेप करून माझ्या दारी, केस जुनी
पदरातली
रे, बदलला
हाच समाज नवा.
आपण पाहत आहात एटीपी माझा.
झाका डोळे झोपाटी.
तर आपण आता आहोत गुजरातमध्ये. गुजरातमध्ये बलात्कारांचा सत्कार, फुल स्टॉप.
ए, राज्य सरकारमुळे निर्दोष सुटले ते.
सॉरी सॉरी, गुजरातमध्ये बलात्कारांचा सत्कार प्रश्नचिन्ह.
यांचा सरकार झालाच पाहिजे, यांचा सरकार झालाच पाहिजे. आव आव, राज्य सरकारने टेमने निर्दोष जाहीर કર્યો છે.
छे छे, मराठीमध्ये घ्या.
झी तासन तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आहोत हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये एका रेप केसमध्ये चार संशयित आरोपी पकडले गेले आहेत. आपण पाहूया त्यांच्यासोबत काय होत आहे ते.
साहेब, त्या रेप केस मध्ये चार संशयित आरोपी सापडले.
हा.
काय करायचं त्यांचं?
काय करायचं? कोर्टात न्यायचं.
साहेब, कोर्टात घेऊन गेला की तारीख पे तारीख मिळेल.
जाऊ दे ना मग, सेंचुरी व्हायला चारच कमी आहेत, उडून टाकू त्यांना.
तर आपण पाहताय, ज्याला आपण न्याय झाला असं म्हणतोय तिथे न्याय व्यवस्था कुठेच नाहीये.
ए,
औरंगजेब के कब्र पे खबर.
अरे मला
खबर.
औरंगजेबाच्या कबरेचं खोबरं. औरंगजेब के कबर पे खबर, औरंगजेब के कबर पे खबर. तर आपण पाहत होतात सी तासन तास एक पाऊल
मागे.
अहो, हे घ्या ना, हे न्यायाचं मूल्य घ्या. तुम्ही जर घेतलात तर तुम्ही कोणावरही अन्याय करणार नाही तो. हे घ्या ना.
नाही.
अहो, मग तुम्ही तरी घ्या. तुम्ही जर घेतलात ना तर असं कायदा हातात घेणार नाही हो. अहो, घ्या तर.
नाही.
अहो, मग तुम्ही तरी हा न्यायाचा घ्या ना.
नाही म्हटलं ना, नाही.
पण का?
कारण मस्त चाललंय आमचं.
हे अफवा घर घर भर भर पसरत आली, देशात हिंसा आणि द्वेषाची, मान द्वेषात घेऊनी अवतरली अफवा अफवा. वा वा, तुम्ही हा मेसेज पंधरा जणांना पाठवलात तर तुम्हाला मिळेल फ्री गिफ्टची संधी. Like and share.
Trump तात्यांच्या नवीन आर्थिक धोरणामुळे भारत महासत्ता होणार.
काय महासत्ता?
Like
and share. Bharat का बच्चा बच्चा मैत्री हिल्स मध्ये आहोत.
नागपूरला नव्हे.
Like and share. म्हणून खऱ्या सेनेला वोट दिलं तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतीलच.
एवढे and share.
vote
त्यांच्या धर्मातल्या लोकांनी आपल्या राजाचा अपमान केलाय, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे.
Dislike and share.
वो देखो, वो देखो, हमारी कौम पर जुल्म हो रहा है, उन्हें सबक सिखाना ही होगा.
Dislike and share. ते आमच्या राष्ट्रात दुसऱ्या धर्माच्या राजाचा फोटो घेऊन नाचूच कसं शकतात?
Dislike and share.
वो देखो, वो देखो, अपने बहनों पर अत्याचार हो रहे हैं.
Dislike and share. ते आमच्या राष्ट्रात दुसऱ्या धर्माच्या राजाचा फोटो घेऊन
घ्या, हे घ्या ना. हे घेतलं ना तर धर्म धर्मावरून कोणाचे जीव घेणार नाही तो. घ्या ना.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या. हे घेतलं ना तर एकमेकांमध्ये कधी भांडणार नाही तो. घ्या ना.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या.
नाही म्हटलं ना, नाही.
अहो पण का?
कारण मस्त चाललंय आमचं. हे स्वतंत्र भारतात राहतो आम्ही, तरी महिलांना मिळेना भाव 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 भाव. विनंती आमची तुला संविधान आता तरी वाट धाव धाव धाव. शनी महाराज की
जय.
नाराय तकबीर.
अल्लाहू अकबर.
ओ बाई थांबा, तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही.
पण का?
कारण महिलांना मंदिरामध्ये महिलांनी गेल्यामुळे देवाला विटाळ होतो, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही.
औरतें मजार में नहीं जा सकती.
पर क्यों?
वह अपवित्र होती है.
पण संविधानाने प्रत्येक स्त्रीला उपासनेचा अधिकार दिलाय.
ते आम्हाला काही माहित नाही, पण तुम्हाला आतमध्ये जाता येणार नाही. महिलांमुळे आमचे मंदिर
हमारी मजर अपवित्र होती है.
पर जिस औरत ने तुम्हें जन्म दिया वो औरत अपवित्र कैसे?
अहो हे घ्या ना, हे घ्या. तुम्ही जर घेतलात ना तर तुम्ही सर्वांचा विचार, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मान्य कराल.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या ना. तुम्ही जर घेतलात ना तर तुम्ही असं श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य हिरावून नाही घेणार हो.
नाही.
अहो मग तुम्ही तरी घ्या ना.
नाही म्हटलं ना, नाही.
हो, पण का?
कारण मस्त चाललंय आमचं.
मग घ्या ना, हे वापरून तर बघा. अहो, एकदा घ्या ना. घ्या, अहो, घ्या तुम्ही का?
अरे काय विकताय काय तुम्ही?
संविधानिक मूल्य विकतोय आम्ही.
छे, अशी कशी ती भर रस्त्यामध्ये?
अहो पण गरज तरी काय आहेत की ऑलरेडी संविधानात.
अहो कुणी कुठे राहायचं, काय व्यवसाय करायचा, काय खायचं याचा अधिकार आम्हाला संविधानाने दिलेला असताना आणि स्वातंत्र्य मिळवून शहात्तर वर्ष झालेली असताना आपण ते जगू शकतोय का? जागोजागी आमचं स्वातंत्र्य नाकारलं जात आहे. मग कसं म्हणायचं
मस्त चाललंय आमचं?
विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल अशी संतांची शिकवण असणाऱ्या आपल्या देशात आपण माणसा माणसातच धर्म, लिंग, जात, प्रांत, वंश यामध्ये भेद करतो. त्यामुळे धर्मनिरपेक्षता लाथाडली जाते. मग कसं म्हणायचं
मस्त चाललंय आमचं?
तिथं इस्रायल पॅलेस्टाईनवर सोशल मीडियावरून भरभरून बोलणारे आम्ही. अहो आपल्याच देशातील मणिपूरच्या बांधवांमध्ये इतकं काही घडत असताना मात्र मौन धरून राहतो. अशाच गोष्टी आजूबाजूला घडत असतात आणि बंधुता अक्षरशः ठेचली जाते. मग कसं म्हणायचं
मस्त चाललंय आमचं?
हैदराबादच्या रेप केसमधील संशयित आरोपींचा एन्काउंटर झाला. संपूर्ण देशाने न्याय झाला म्हणून जल्लोष साजरा केला. तिथे न्यायव्यवस्था कुठेच नव्हती. आपणच आपले न्यायाधीश बनून मॉब लिंचिंग, डिसऑनर किलिंग, हत्या, दंगली घडवून आणतो आणि त्यातून शिक्षाही देतो. अहो, इथे जागोजागी न्याय पायदळी तुडवला जातोय. मग कसं म्हणायचं मस्त चाललंय आमचं?
मस्त चाललंय
अरे मग करायचं तरी काय?
अहो, म्हणूनच म्हणतोय ना, संविधानाची प्रोडक्ट्स घ्या.
संविधानाची
कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सारं काही एकत्र घेतलं, अंगीकारलं आणि जर जगलो ना तरच म्हणू शकतो मस्त चाललंय आमचं. So all of you ready?
Yes sir.
सगळ्यांनी ही मूल्य आपापल्या डोक्यावर डोक्यामध्ये घेतली.
ए! हा.
आता जर तुम्ही हे वापरायला सुरुवात केली तर म्हणू शकतो
या देशात मस्त चाललंय आमचं, या देशात मस्त चाललंय आमचं.